Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक: एकनाथ शिंदे यांच्या सभेसंदर्भात शिवसेनेच्या बैठकीत गोंधळ, श्रेयवादावरून दोन गटांमध्ये शाब्दिक वाद. दिनांक 14 फेब्रुवारी रोजी नाशिक येथील गोल क्लब मैदानात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नियोजित दौऱ्याच्या आणि सभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीत श्रेयवादावरून दोन गटांमध्ये वादंग निर्माण झाले. ही बैठक मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत होणार होती. मात्र आमदार सुहास कांदे यांनी मंत्री दादा भुसे यांच्या विनाच बैठक सुरू केली. शहरातील एका हॉटेलमध्ये झालेल्या या बैठकीत मंत्री दादा भुसे आणि आमदार सुहास कांदे यांच्या गटांमध्ये जुंपली. बैठकीच्या सुरुवातीला आमदार कांदे यांनी आपल्या समर्थकांना जास्तीत जास्त संख्येने सभेला आणण्याचे आवाहन केले होते. मात्र त्यानंतर बैठकीत वादाला तोंड फुटले. कांदे यांनी थेट माजी नगरसेवकांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. यावर माजी नगरसेवकांनीही प्रत्युत्तर दिल्याने शाब्दिक वाद पाहायला मिळाला. शहरात यापूर्वीही अशा प्रकारचे गटातटाचे वाद समोर आले आहेत. त्यामुळे शिवसेना शिंदे गट एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याच्या तयारीला गती मिळावी म्हणून झालेली बैठक अखेर गोंधळातच संपल्याचे दिसून आले. यामुळे उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत या दोन्ही गटांमध्ये समेट घडतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.